तुकडेबंदी सुधारणा विधेयक विधानसभेमध्ये मंजूर झालंय. तुकडेबंदी काय कायद्यामध्ये सुधारणा केल्यामुळे नगरविकास कायद्यावर परिणाम होणार नाही. नगरविकासच्या कायद्याला आम्ही हात लावत नाही, अशी ग्वाही महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी दिली आहे. ज्यांनी तुकडेबंदी जमिनी अंतर्गत खरेदी केलेली आहे त्यांची नावं सातबारावर लागावीत हाच उद्देश असल्याचं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलंय. एकही पैसा न घेता नियमितीकरण हे केलं जाणार आहे आणि त्याचबरोबर केवळ हस्तांतरण करताना मुद्रांक शुल्क लागेल असंही बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे.
की साठ लक्ष परिवाराच्या वर, आणि तेही मी जो डेट दिली आहे पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या काळातलीच जे काही अ, अनियमितीकरण झालं आहे त्यांना आपण नियमित करण्यासाठी हे सुधारणा आणतो आहे. माझी विनंती सभागृहाला आहे की साठ लक्ष परिवार जे तुकडे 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 घेऊन रहिवासी क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी त्यांना अ, काही ठिकाणी त्यांना खरं आहे की फसवलेलं आहे, काही ठिकाणी रजिस्ट्र्या होत नाही आहे, रजिस्ट्री बंद पडलेले आहेत, काही ठिकाणी त्या ठिकाणी त्याला अ, मालक होण्याकरता अडचणी आहे, सातबाराच त्यांच्या नावानं होऊ शकत नाही, असे जे काही अ, अडचणी होत्या तुकडेबंदी कायद्यामुळं त्यामध्ये सुधारणा आपण आणून ही तुकडेबंदी कायद्याची सुधारणा आपण लागू करतो आहे.
Zee twenty-four Taas.